नमस्कार प्रेक्षक हो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण पाहत आहात ईश्वरीच्या आईवडिलांची ॲनिव्हर्सरी असते, त्यासाठी ईश्वरी अर्णववर चिडून माहेरी तिच्या आईसोबत आलेली असते. अर्णव तिला सॉरी बोलण्यासाठी तिच्या माहेरी येतो आणि तिच्या आईला म्हणतो की तुमच्या ॲनिव्हर्सरीच्या तयारीसाठी मी आलेलो आहे आणि तो सर्व अरेंजमेंटमध्ये त्यांना मदत करत असतो. जेवण करताना अर्णव ईश्वरीच्या आईला म्हणतो की मिस इंदौर माझं काहीच ऐकत नाही. तेव्हा ईश्वरीची आई तिला म्हणते, जावई बापू आपल्या घरी आलेले आहेत, म्हणजे तुझ्या माहेरी आलेले आहेत, त्यांना काय पाहिजे नको ते सर्व तू बघितलं पाहिजे. तेव्हा ईश्वरीला राग येतो आणि ईश्वरी म्हणते, आता ह्यांची चांगलीच खातीरदारी करते. अर्णव काय म्हणेल ते त्याला ताटात वाढते, हे देऊ का ते देऊ का म्हणून नंतर त्याला झोपायला रूममध्ये घेऊन जाते. तिथे सुद्धा हे हवे का ते हवे का, फॅन लावू का अशा प्रकारे त्याच्या पुढे पुढे करत असते. अर्णवला एकतर कंटाळा आलेला असतो. ती त्याला म्हणते की काय करू तुमच्यासाठी. अर्णव तिला गाणे बोलायला लावतो तर ती नाच रे मोरा हे गाणे त्याला बोलून दाखवते. नंतर तो डान्स करायला लावतो. ती नागिन गाण्यावर त्याला डान्स करून दाखवते. डान्स काय करते त्याला मुद्दामून सतावत असते. शेवटी अर्णव तिला सॉरी बोलतो आणि गपचूप झोपायला सांगतो. सकाळी उठल्यावर त्यांच्याकडे पाणी आलेले नसते. सर तुम्ही एकटेच 10 लोकांचे पाणी नासता शॉवरने आंघोळ करून, त्यापेक्षा तुम्ही आंघोळच करू नका. इकडे मामा मामीला म्हणत असतो की ईश्वरीच्या आईने आपल्याला त्यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी बोलवले आहे, तुला यावच लागेल. अंजली सुद्धा तिला म्हणते, मी पण नाही, आपल्या घरचं कोणीतरी बाई माणूस जायलाच हवं. इकडे राकेशचे डावपेच चालूच असतात. तो अंजलीच्या दुधामध्ये औषध मिक्स करतो आणि मनात म्हणत असतो, ईश्वरी अर्णव तुम्हाला सर्व सोडून इकडे यावेच लागेल. हे औषध घेतल्यावर अंजलीला काय होतं ते तुम्हाला माहीतच आहे. आणि अंजलीला दूध घ्यायला लावतो, पण अंजली ते दूध घ्यायला नकार देते. ती बोलते, मला दूध प्यायची इच्छा नाहीये. हे ऐकून राकेशला राग येतो. तिकडे ईश्वरी आणि नम्रता नळावर पाणी भरण्यासाठी हंडी घेऊन जाऊ लागतात. अर्णव सुद्धा म्हणतो, मी तुम्हाला मदत करतो. अर्णव नंतर तिथे नळावर पाणी भरू लागायला जातो. तिथल्या सर्व बायका त्याला चिकना चिकना म्हणून आवाज देऊ लागतात. तो सर्व बायकांना हांडे उचलून कमरेवर द्यायला मदत करत असतो. त्या सर्व त्याला सुद्धा तू किती चिकना आहेस असं बोलत असतात. हे सर्व बघून ईश्वरीला राग येतो आणि ती सर्वांना म्हणते, हा माझा नवरा आहे. हे पाहून अर्णवला सुद्धा छान वाटते आणि तो तिला म्हणतो, हे काय लावल्य, माझा नवरा माझा नवरा.
तेव्हा ईश्वरी त्याला बोलून जाते, माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे. अशा प्रकारे ईश्वरी आपल्या प्रेमाची कबुली अर्णवला आज देणार आहे. तर मग तू ही रे माझा मितवा या मालिकेचे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.